प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित शाळांच्या संदर्भातला आहे. माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने दिनांक 30 एप्रिल 2025ला शिक्षकांच्या संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. हा नेमका कोणता महत्त्वाचा निर्णय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया नेमका शासन निर्णय काय आहे तो. सुरुवातीला आहे ती प्रस्तावना. राज्यातील मान्यताप्राप्त माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयातून एखाद्या विषयासाठी अर्धवेळ शिक्षकांसाठी आवश्यक असलेला कार्यभार उपलब्ध होऊ शकत नसेल तर अशा विषयाच्या अध्यापनासाठी अर्हताप्राप्त व्यक्तीची तासिका तत्वावर नियुक्ती करण्यात येऊन त्यांना घड्याळी तासिकेनुसार मानधन देण्यात येते. संदर्भातील क्रमांक 6 येथील शासन निर्णयान्वये माध्यमिक, उच्च माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये घड्याळी तासिका तत्वावर नियुक्त शिक्षकांना द्यावयाचे मानधन निश्चित करण्यात आले आहे. या मानधनामध्ये वाढ करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन निर्णय काय आहेत ते आपण जाणून घेऊया. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये घड्याळी तासिका तत्वावर कार्यरत शिक्षकांच्या मानधनामध्ये पुढीलप्रमाणे वाढ करण्यास मान्यता देण्यात येत आहे. उच्च माध्यमिक विद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय पूर्वीचा दर प्रति तास ₹150 असा होता, तो सुधारित दर हा प्रति तास ₹300 असेल. तर माध्यमिक शाळांच्या संदर्भात पूर्वीचा दर ₹120 होता, तो आता सुधारित दर प्रति तास ₹250 राहणार आहे. घड्याळी तासिका तत्वावर नियुक्त करण्यात येणारे शिक्षक पूर्णवेळ शिक्षकांप्रमाणे अर्हता प्राप्त असावे. अर्हता पूर्ण नसलेल्या शिक्षकांची घड्याळी तासिका तत्वावर नियुक्ती करण्यात येऊ नये. तसेच घड्याळी शिक्षकांची मानधन नियमितपणे अदा करण्यात येईल याची शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक पुणे यांनी दक्षता घ्यावी. सदर शासन निर्णय दिनांक 1/5/2025 पासून अंमलात येईल. सदरचा शासन निर्णय वित्त विभागाचा अनौपचारिक संदर्भ क्रमांक 583/व्यय 5 दिनांक 29/4/2025 अन्वये प्राप्त झालेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे.
सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांकाच्या सहाय्यानं आपण तो पाहू शकता. अशा प्रकारचा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा मानधनाच्या अनुषंगाने हा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. उच्च माध्यमिक विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयातल्या मानधन तत्वावर कार्य करणाऱ्या शिक्षकांचा रुपये 300 अशा प्रकारचा सुधारित दर हा प्रति तासासाठी असणार आहे. तर माध्यमिक विद्यालयांच्या संदर्भात सुधारित दर प्रति तास हा रुपये 250 इतका असणार आहे. राज्यातल्या मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक तसेच कनिष्ठ महाविद्यालयाच्या घड्याळी तासिका तत्वावर कार्य करणाऱ्या शिक्षकांच्या संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा एक महत्त्वाचा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.